श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारात आपण जर माथा टेकला तर आपल्या सर्व अडचणी दूर होतात. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. महाराजांना नमस्कार करून, वंदन करून, नमन करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इथे घेऊन आलेलो आहेत उंबरबंधन वास्तू पोटली. तर काय नेमकं आहे हे हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण इथे समोर बघताय की काही विविध वनस्पती आपल्यासमोर आपल्याला दिसत आहेत, ज्या दुर्मिळ आहेत, ज्या आपल्याला माहिती पण नसतील आणि त्याबद्दलची माहिती आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच जणांचे मला फोन येतात की आम्ही घरी वास्तूशांती घातलेली आहे, पण तरी पण आम्हाला घरामध्ये अडचणी आहेत. मग कुणाचं वैवाहिक संबंध असतील, आजारपण असेल, मुलांचं शिक्षण असेल, कर्जबाजारीपणा असेल, एकमेकांचं पटत नाही किंवा पैसा अडका टिकत नाही. तर हे कशामुळे होतं? तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल, वास्तुशांतीच्या वेळेला विविध कर्म जी असतात ती आपल्या गुरुजींच्याकडून व्यवस्थित पूर्ण नाही झाली तर असू शकतात. घरामध्ये कुलदैवत कुलस्वामिनी यांची कृपा नसेल, आपण त्यांच्या नित्यनेहमीच भेटीला जात नसेल तरी होतात, किंवा पूर्वजांचं काही राहिलं असेल, त्यांचं देणं राहिलं असेल तरी पण त्या गोष्टी उद्भवतात. हा एक जटिल विषय आहे, पण त्यावरती उपाय नाही असं नाही आहे. आपण अगदी सर्वसामान्य व्यक्ती असेल किंवा हाय क्लास व्यक्ती असेल, आपल्या ऐपतीप्रमाणे घर घेतो आणि प्रत्येकाचं घर व्हावं हे एक स्वप्न असतं. कोणी 10 लाखाचं घेतो, कोणी 50 लाखाचं घेतो, कोणी 1 कोटीचं पण घेतो. पण त्याच घरामध्ये त्याला अडचणींचा जर सामना करावा लागला किंवा वास्तुदोषामुळे ज्या 10 दिशा असतात त्यांचं जे 10 तत्व असतात, उदाहरणार्थ अग्नितत्व असेल, वायुतत्व असेल, जलतत्व असेल, प्रत्येक दिशेचा एक अधिपती असतो आणि त्या अधिपतीनं आपल्याला साथ नाही दिली तर घरामध्ये दोष राहतो. पण बऱ्याच जणांची स्वप्न घर बांधताना, मग फ्लॅट असू दे, बंगला असू दे, ही बांधताना त्यात आपलं आयुष्य पणाला लागतं. पण दोष राहिला तर तो दोष कसा काढायचा यासाठी आपण खूप ठिकाणी उंबरठे झिजवताना आपण पाहतो. त्यासाठीच हे बंधन आहे. हे बंधन काम कसं करतं तर पहिल्यांदा आपण समजून घेऊया की हे जे बंधन आहे हे विविध वनस्पतीयुक्त आहे, म्हणजे वनस्पतीशास्त्र आणि तंत्रशास्त्राच्या साहाय्याने हे आपण बनवलेलं आहे. याच्यामध्ये पायपडी असेल, कवडे असतील, तांब्याची नाणी असतील आणि विविध अशी नवग्रहांची मुळं आहेत.
अगदी मंगळापासून सगळ्या ग्रहांची जी वनस्पतीशास्त्रामध्ये जी मुळं सांगितलेली आहेत ती यामध्ये आहेत. ती आपण घराच्या ही पोटली जी तयार होते, ही आपण बघू शकता की एक पोटली आपल्याला याप्रमाणे दिली जाते. तर ही पोटली आपल्याला एकतर घर जर आपण बांधत असाल तर उंबऱ्याच्या खाली किंवा घर बांधलं असेल तर उंबऱ्याच्या आतल्या बाजूची जी फरशी आहे त्या फरशीच्या खाली आपल्याला ही पोटली पुरायची आहे. तर यानं काय होतं, एकतर आपल्या वास्तुशांतीच्या वेळेला राहिलेला आपला वास्तुदोष असेल किंवा घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा असेल ती नष्ट होते. घरामध्ये नवग्रह जे असतात ते आपल्याला अनुकूल होतात आणि जेव्हा नवग्रह अनुकूल होतात तेव्हा अष्टलक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. शास्त्रात ज्याप्रमाणे उल्लेख आहे त्याप्रमाणे नवग्रहांची मुळं किंवा नवग्रह वनस्पतीशास्त्राप्रमाणे ते आपल्याजवळ ठेवल्यानं, आपल्या घरामध्ये योग्य रीतीनं पुरल्यानं, हे कसं पुरायचं, काय पुरायचं हेही आपल्याला सांगितलं जातं. घरातला जो कर्ता पुरुष आहे आपला, ज्याच्या नावावरती घर आहे, त्याचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, कुलदैवत, कुलस्वामिनी, घराची दिशा, आईचं नाव, राशी, नक्षत्र आणि गोत्र हे आपल्याला पाठवावं लागतं. त्याप्रमाणे हे आपल्या नावावरती अभिमंत्रित करून तयार करून पाठवण्यात येतं आणि आपल्याला मुहूर्तही दिला जातो की कोणत्या दिवशी आपल्याला स्थानपन्न करायचं आहे. तर असे विविध दोष घालवणारं आणि प्रत्येक दिशा क्लिअर करणारं हे उंबरबंधन, उंबर तंत्रबंधन आपल्या घरी आपण स्थानपन्न करायचं आहे. आपल्या काही ज्या अडचणी असतील त्या मला व्हॉट्सअपला कळवाच. पण घर बांधायच्या वेळेस मला पुण्या मुंबईवरून फोन येत असतात की प्रॉब्लेम असेल घरात तर काय करावं, प्रत्येक ठिकाणाहून येतात. तेव्हा हे बंधन त्यांना माझ्याकडून पाठवलं जातं आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट्स आहेत आणि खूप चांगले इफेक्ट त्यांच्या घरावरती झालेत. पण माझं स्पष्ट मत आहे की ज्यांना नवीन घर बांधायचं आहे किंवा नवीन फ्लॅट घर घेत आहेत त्यांनी हे अगोदरच घरामध्ये घातलं तर नंतर होणाऱ्या ज्या दोष आहेत, घरात राहणारे दोष आहेत, वावरणारे दोष आहेत, ते आपल्याला आपल्याजवळही फिरकत नाहीत. त्याच्यामुळे घर बांधायच्या आधी हे जर आपण ह्याची स्थापना केली, हे पुरलं घरामध्ये, तर खूप चांगले रिझल्ट्स आपल्याला मिळतील आणि दोष पण मुक्त होईल. अजून एक सांगतो, आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, आपण जेव्हा वास्तुशांती घालतो तेव्हा विविध कर्म असतात त्यात, अगदी बळीच्या भातापासून सगळ्या मातृका पूजन असेल, सगळ्या गोष्टी. पण आपण काही गोष्टी राहिल्या घरामध्ये तर त्या दुरुस्त करण्याचं सामर्थ्य याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता की बऱ्याच गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये ज्या नऊ ग्रहांच्या आहेत, कवड्यांसहित सर्व गोष्टी आहेत. तर दुसरी गोष्ट म्हणजे जी आपण कर्म करतो, पण वास्तुशांतीबरोबर सत्यनारायण पूजा कधीही वास्तुशांतीमध्ये घालू नये. नाहीतर काय होतं की वास्तुपुरुषाला दुय्यम महत्त्व प्राप्त होतं आणि वास्तुदोष हा कायमचा घरामध्ये राहतो आणि तो लवकर दुरुस्त करता येत नाही. तेव्हा या गोष्टी कटाक्षानं पाळा की वास्तुशांतीच्या दिवशी सत्यनारायण पूजा कधीही घालू नये. जेव्हा पृथ्वीची सूर्याभोवतीची एक फेरी पूर्ण होते, म्हणजेच एक रात्र पूर्ण होते, त्यानंतर कधीही तुम्ही करू शकता. अगदी वास्तुशांतीनंतर महिन्याभरानं, 2 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतरही सत्यनारायण पूजा घातली तरी चालते, पण शक्यतो घालूच नाही, कारण वास्तू पुरुष एकदा नाराज झाला तर तो दोष खूप प्रखरपणे घरात राहतो आणि मग घराच्या दिशा बिघडतात. तर हा उपाय एक आहे. त्याचबरोबर कोणत्या दिशेला काय असावं हे पण वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे. पण त्यावेळेला आपण तर म्हणजे उदाहरणार्थ ब्रह्मभाग मोकळा असावा, किचन अग्नीला असावं, देवघर ईशान्येला असावा, ईशान्येला टॉयलेट बाथरूम असू नये, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण घरामध्ये एखादी दिशा जर चुकली किंवा अग्नितत्वाच्या इथं जलतत्व आलं किंवा जलतत्वाच्या इथं घाणेरड्या गोष्टी आल्या, उत्तर दिशा जड असेल किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी वास्तुशास्त्रात असतात. मी आता जास्त नमूद करत नाही ते, पण घरामध्ये जर वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण नियोजन न करता काही चुकीच्या गोष्टी झालेल्या असतील, चढ उतार असेल, तर त्याला पण हे खूप चांगला पर्याय आहे आणि ह्यानं तो दोष दूर होतो, म्हणजे तो त्रास देत नाही, ती दिशा आपल्याला त्रास देत नाही. असे हे उंबर तंत्रबंधन आहे, वास्तुदोष निवारक बंधन आहे. यासाठी हा व्हिडिओ होता. अशीच नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे कुठल्या तरी गरजवंताला याची मदत होईल. आपतेष्टांना शेअर करा आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, मुक्या प्राण्यांची, आई वडिलांची सेवा करा. एवढंच सांगतो. स्वामी आहेत तर सर्व आहे. ही आपण पाहताय अशा पद्धतीची पोटली आपल्याला येते, जी उंबऱ्याच्या खाली किंवा त्याच्या आतल्या आतल्या बाजूला जमिनीवर खाली पुरायची आहे, म्हणजे फरशी काढून फरशीच्या आत पुरायची आहे. तर अशी ही पोटली आपल्याला येते. धन्यवाद. स्वामी ओम.